प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे मंत्री छगन भुजबळ आणि आमदार सुहास कांदे यांच्या वादासंदर्भातली. येवल्यातील पत्रकारांनी नांदगावच्या कांद्यांविषयी विचारल्यानंतर भुजबळांनी शेतातल्या कांद्यांविषयी माहिती सांगितली. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे येवला मतदारसंघाच्या दौऱ्यावर आल्यानंतर पत्रकारांनी त्यांना नांदगावचे आमदार सुहास कांदे व तुमचा वाद केव्हा मिटणार हा प्रश्न विचारला असता त्यांनी आमचा वाद शेतातील कांद्याविषयी असून शेतकऱ्यांच्या कांद्याला जास्तीत जास्त भाव देण्याची साठी आपण विचार केला पाहिजे, इतर कांद्याचा मी विचार करण्याची गरज नाही, असं वक्तव्य नांदगावचे आमदार सुहास कांदे यांचं नाव न घेता त्यांनी केलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आमचा वाद फक्त जे आहे, वाद असं नाही, मागणी आहे की आमचे जे कांदे म्हणजे ऑनियन मार्केटचे कांदे, समजा ना, लासलगाव मार्केट असेल तर येवला मार्केट, त्या कांद्याला हे नेहमी नेहमी एक्सपोर्ट बंद करतात, कधी चालू करतात, कधी काय. त्याऐवजी जे आहे ना, तुम्ही काहीतरी एक हमीभाव आम्हाला ठरवून द्या, काय तेवढे पैसे आमच्या शेतकऱ्याला कमीत कमी मिळाले पाहिजेत. मग तुम्ही मानवनिर्मित जे काही तुम्हाला बंधन टाकायचे असतील ते मोकळे आहात. परंतु एकीकडे जे आहे आसमानी संकटं येतात, त्याच्यामध्ये शेतकरी जो आहे हा अडचणीत येतो आणि चांगलं पीक आलं तर जे आहे मी याला मानवनिर्मित म्हणतो, कारण एक्सपोर्ट चालू आहे आणि मध्येच तुम्ही तो धंदा बंद केला म्हणजे तो मानवनिर्मित आडकाठी ती झाली. तरी हे करताना जे आहे आपल्या लोकांनी, शासनानं, आम्ही त्यांना सांगणार आहोत की ठीक आहे, तुम्हाला जे काही करायचं करा, पण शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, ते नुकसान भरून देण्यासाठी काहीतरी जे आहे एक फॉर्म्युला तयार करा आणि मग करा ना. शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये. 600-1000 रुपये क्विंटलचा जर खर्च असेल आणि 600 रुपये 700 रुपये जर शेवटी येत असेल, ते न येता गाडी भाडा अंगावर येत असेल आणि बाहेर फेकून द्यावं लागेल, तर शेतकरी मग काय करणार? तर आम्हाला जसं तुम्ही तांदूळ, गहू, इतर धान्य जे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये एक हमीभाव ठरवून दिलेला आहे आणि त्याप्रमाणे जे आहे तुम्ही खरेदी पण करता त्या हमीभावानुसार, शेतकरी पण तुम्हाला देतात. किंवा विदर्भ आणि जिथे इथे आपण भात पिकवतो, ज्याला धान म्हणतात विदर्भामध्ये, त्यांना हमीभाव तर आहेच, पण त्याचबरोबर राज्य सरकारकडून बोनस किंवा इन्सेंटिव्हसुद्धा दिला जातो 40,000 रुपयापर्यंत. एका हेक्टरला 20,000, 2 हेक्टरला 40,000, म्हणजे त्यांचा हमीभाव हा वेगळा त्यांना मिळतो. अधिक 2 हेक्टरचे 40,000 रुपये प्रत्येक धानाच्या शेतकऱ्याला मिळतात.
प्रोत्साहनपर भत्ता म्हणून करा, अशी काहीतरी योजना कांद्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला करता येईल का याचा विचार करावा. बाकीच्या कांद्यांचा काही विचार करायचा गरज नाही.
मोरया इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.